नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि बघू शकता आज आपण करणार आहोत दाणेदार असे मोदक. तर त्यासाठी घेतला होता मी आपला लापशीचा रवा थोडासा ओलसट करून फक्त पाणी मारून घेतलं होतं आणि पाच दहा मिनटं तसंच ठेवून तो मस्त असा परतून घेतला तुपामध्ये आणि थोडा वेळ परतून घेतला व त्यासोबतच त्यामध्ये टाकण्यासाठी घेतलं होतं मी इथं केशरचं दूध, गूळ आणि थोडेसे बदामचे काप करून. आणि मोतीचूर वगैरे लाडू टाईपचे मोदक आपण सर्वच खातो, पण थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवून बघितले तर छान झाले होते. तर घेतला होता मग रवा परतून व त्यातच घेतला मग गूळ टाकून व थोडासा ओलावा येण्यासाठी केशरचं दूध पण टाकलं आणि मस्त परतत होतं. तर जास्त पण परतू द्यायचं नाही आहे, ते ओलसट असतानाच काढून घ्यायचं. बघू शकता असं मस्त सारण तयार होतं. त्यातच थोडीशी विलायची, आपले काजू बदाम ड्रायफ्रूट असतील तर तेही टाकायचे आणि लवकरच जास्त कडक व्हायच्या आतच मोदक बनवून घ्यायचे, अगदी मऊसूत होतात. आणि आपण रोज गणपती बसलं की वेगवेगळं काहीतरी मोदक प्रसादासाठी बनवत असतो, तर मी आज करून बघितले तर मस्त झाले होते. आणि बघू शकता मैत्रिणींनो, इथं मी साच्यात भरून घेते तर झाले होते आपले मोदक तयार. आणि एक वेगळा प्रसाद पण झाला. बघू शकता छान असे जमले होते. ट्राय तर करून बघा मैत्रिणींनो. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करत चला, कमेंट्स करत चला. बघू शकता मस्त असे मोदक तयार. बाय.